काँग्रेसशिवाय देशाला प्रतिपाद नाही असा आरोप भाजपवर खासदार इम्रान प्रतापगढी यांनी केला आहे. काँग्रेस पक्षाच्या प्रचारासाठी यवतमाळ येथे आलेले खासदार इम्रान प्रतापगढी यांनी भाजप सरकारवर जोरदार टीकास्त्र सोडले. सध्या राज्यात आणि केंद्रात असलेले सरकार हे इंग्रजांसारखे वागू लागले आहे, त्यामुळे आता नवीन गांधी बनवण्याची वेळ आली आहे, अशा शब्दात त्यांनी भारतीय जनता पक्षावर घणाघात आरोप केला. यवतमाळ नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणुका स्थगित होण्यापूर्वी खासदार प्रतापगढी यवतमाळ येथे आले असता त्यांनी यवतमाळातील विविध मुद्द्यांवर भाष्य करतानाच आपल्या खास शैलीतून केंद्र आणि राज्यातील भाजप सरकारवर निशाणा साधला. शनिवारी RTO कार्यालयाच्या मागील भागातील मैदानावर झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. याप्रसंगी आमदार बाळासाहेब मांगुळकर, काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रियंका जितेंद्र मोघे यांच्यासह काँग्रेसचे नगरसेवक पदाची उमेदवारी आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी खासदार इम्रान प्रतापगढी यांनी नागरिकांना काँग्रेस उमेदवाराला निवडून देण्याचे आवाहन करताना म्हटले की, नए अंग्रेज आए हैं नया गांधी बनाऊंगा, जो हर जालिम से टकराएगा वो आंधी बनाऊंगा. नए अंग्रेज आए हैं नया गांधी बनाऊंगा. पुढे बोलताना ते म्हणाले की, ज्याप्रमाणे काँग्रेसने माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला खासदार बनवले, त्याच भावनेतून आपणही आपल्यातील सामान्य उमेदवाराला निवडून द्यावे. देशाला काँग्रेस शिवाय पर्याय नाही, असे मत त्यांनी यावेळी ठामपणे मांडले.